नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Anjanisut या आपल्या चॅनेलवर, जिथे आपण आयुष्य समजून घेतो आनंदी जीवन जगण्यासाठी. आज आपण एक असं गुपित उलगडणार आहोत जे ऐकल्यानंतर तुमच्या मनातल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळू शकतील आणि ते गुपित इतकं ताकदवान आहे की तुमचं संपूर्ण आयुष्य त्यामुळं दिशा बदलू शकतं. कधी वाटतं का तुम्हाला आपण हे का करतोय? ह्या सगळ्या धावपळीत खरंच काही अर्थ आहे का? हे आयुष्य काय खास आहे का? का जगतोय की फक्त दिवस ढकलतोय आपण? जर तुम्हाला हे प्रश्न पडत असतील तर आजचा हा भाग तुमच्यासाठी खास आहे. आज आपण बोलणार आहोत Ikigai विषयी. एक जपानी संकल्पना आहे, पण जी आपल्या प्रत्येक भारतीयाच्या मनाला भिडते, कारण ती मनातलं खूप काही उलगडते. Ikigai हा शब्द दोन भागात विभागलेला आहे. इकी म्हणजे जगणं आणि गाई म्हणजे कारण. म्हणजे आपण का जगतोय याचं उत्तर म्हणजेच Ikigai. आपल्यातले बरेच जण रोज सकाळी उठतात, कामावर जातात, प्रवास करतात, मोबाईलमध्ये वेळ घालवतात, थकतात, दमतात, संध्याकाळी दमून घरी परततात आणि हे चक्र रोज चालू राहतं. पण हा प्रवास समाधान देतोय का? आनंद देतोय का? Ikigai आपल्याला हेच सांगतो, जीवन फक्त कमावण्यासाठी नको, ते अर्थासाठी असावं. अर्थ म्हणजे अर्थपूर्णता. पण पैसा तर कमवावाच लागेल ना, जगण्यासाठी अर्थार्जन करावंच लागेल ना. मग ह्या आवडीनिवडी, ही सगळी छंद यामध्ये पोटाला थोडंच मिळतंय. असे काही वाक्य आपण लहानपणा ऐकलेले असतात. Ikigai म्हणजे चार गोष्टी एकत्र येणं आहे. हे ऐका आणि विचार करा. एक, तुम्हाला काय करायला आवडतं. दोन, तुम्ही कशात चांगले आहात. तीन, समाजाला, जगाला कशाची गरज आहे. आणि चार, तुम्हाला कशातून पैसे मिळू शकतात. ही चार वर्तुळ एकत्र आली की तुम्हाला तुमचं Ikigai सापडलं. समजा एखाद्याला शेती आवडते, नवीन तंत्रज्ञान वापरून चांगलं उत्पादन घेतो, लोकांना नैसर्गिक भाज्या हव्या आहेत आणि ते पुरवण्याचं काम करतो आणि ते विकून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. मग कदाचित त्या व्यक्तीचं Ikigai सेंद्रिय शेती असेल. काही वेळा फक्त पैशासाठी करिअर निवडावं लागतं. खरं सांगायचं तर सगळ्यांनाच लगेच Ikigai सापडत नाही आणि सापडलं तरी ते तात्काळ करिअर बनत नाही. कधी कधी परिस्थिती अशी असते की पैसा कमावणं हीच प्राथमिकता ठेवावी लागते. घर, जबाबदाऱ्या, गरजा हे सगळं निभावण्यासाठी. एखादा गरीब माणूस आहे, त्याला चित्रकला आवडते म्हणून तो चित्रकलेमध्ये लगेच करिअर घडवेल असं नाही सांगतायत. कदाचित त्याला त्याचं घर चालवण्यासाठी, अर्थार्जनासाठी कुठेतरी वेगळीकडे नोकरी करावी लागू शकते. पण फक्त पैशाच्या मागे धावत राहणं कायमस्वरूपी हेही योग्य नाही. जर आपण आयुष्यभर फक्त त्या गोष्टी करत राहिलो ज्या आपल्याला आनंद देत नाहीत, फक्त पैसा मिळतो म्हणून आपण ते करतोय, तर एक दिवस मन थकून जाईल, कामात रस राहणार नाही, फ्रस्ट्रेशन वाढेल आणि मग वाटायला लागेल, हे काय करतोय मी, हेच का हवं होतं मला आणि मी ह्याच्यासाठी करतोय का हे सगळं? आणि हे फ्रस्ट्रेशनची सुरुवात असू शकतं.
मग करायचं काय? एक बेस्ट उपाय, दोन टप्प्यात आयुष्याचं नियोजन करायचं. पहिला टप्पा, जे काम आज आहे त्यातून अर्न करा. जे तुम्हाला काम मिळालंय त्यामधून पैसे कमवत राहा, शिकत राहा, अनुभव घेत राहा, जबाबदाऱ्या पार पाडा. आणि दुसरा टप्पा, दररोज फक्त तीस ते साठ मिनिटं स्वतःच्या आवडीनिवडी, कौशल्यांवर काम करा. त्या गोष्टी हळूहळू प्रोफेशनमध्ये रूपांतरित करा. छंद म्हणून का असेना त्या गोष्टी नक्की करत राहा. एक दिवस असा येईल जेव्हा पैसा आणि समाधान दोन्ही हातात असेल. मग Ikigai शोधण्यासाठी काय करायचं? एक साधी सोपी एक्सरसाइज. एक कागद घ्या, त्यावर चार कॉलम काढा. मला काय करायला आवडतं हे लिहा. मी कशात चांगला आहे, मी कशात चांगली आहे हे दुसऱ्या कॉलममध्ये लिहा. तिसऱ्या कॉलममध्ये लिहा समाजाला काय हवंय, आणि चौथ्या कॉलममध्ये यातून मला पैसे मिळू शकतील का. ह्या प्रत्येकामध्ये, प्रत्येक कॉलममध्ये दोन तीन पाच दोन तीन पाच गोष्टी असू शकतील. आता बघा कोणती अशी गोष्ट आहे जी चारही कॉलममध्ये येते, तीच तुमची इकिगाईची सुरुवात आहे. आता गंमत म्हणून काही लोक म्हणतात बरं का, मला रील बघायला आवडतं, मला यूट्यूब बघायला आवडतं, पण मग त्यामधून तुम्हाला पैसे मिळतील का? जर मिळत असतील तर तो तुमचा Ikigai असू शकतो, नाही तर तो Ikigai नाही होऊ शकत. कारण Ikigai हा चारही टप्प्यामध्ये समान असायला हवा. तुम्हाला काय आवडतं त्यामध्ये तुम्ही चांगले आहात का? काही लोक म्हणतील मला गाणं म्हणायला आवडतं, पण तुम्ही गाणं गाऊ शकता का? तुमचा सूर तसा चांगला आहे का? तुमचा रियाज तसा आहे का? तरच तो दुसऱ्या कॉलममध्ये येईल. ते गाणं समाज ऐकेल का? त्यातून पैसे मिळतील का? हे तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये येईल. म्हणजे चारही टप्प्यांमध्ये समान असणारी गोष्ट तुमचा Ikigai आहे. मग काय शोधायचं? तुम्हाला काय आवडतं, तुम्ही कशात चांगले आहात, समाजाला काय हवं आहे आणि त्यातून तुम्हाला पैसे मिळतील का? ह्या चारही स्तरावर जी गोष्ट आहे ती आहे Ikigai. जपानमध्ये ओकिनावा नावाचं गाव आहे. जगात सगळ्यात जास्त दीर्घायुषी लोक तिथं राहतात. ते दररोज बागकाम करतात, एकत्र जेवतात, गप्पा मारतात, कामात रमतात, पण कामाचा ताण घेत नाहीत. सेवानिवृत्ती, रिटायरमेंट हा शब्दच त्यांच्याकडे नाही आहे. कारण त्यांचं Ikigai म्हणजे सकाळी उठल्यावर काम करणं जे त्यांना आवडतं, आणि त्यामुळे ते काम हाच त्यांचा छंद आहे, हेच त्यांची आवड आहे, तेच त्यांचं जगण्याचं कारण आहे, आणि त्यामुळे ते दीर्घायुष्य आहेत, स्ट्रेस फ्री आहेत. जेव्हा तुम्ही Ikigai अनुसार जगता तेव्हा तुमच्या कामाला अर्थ येतो, तुम्हाला कामात रस वाढतो, तुम्हाला काम करण्यामध्ये इंटरेस्ट येतो, स्ट्रेस कमी होतो, झोप सुधारते, मन शांत राहतं आणि तुम्हाला काम करताना थकवा येत नाही. कारण काम हेच तुमची आवड असते, काम हेच तुमचा छंद असतो. जर तुम्ही करिअर निवडायच्या टप्प्यावर असाल तर स्वतःला हे चार प्रश्न नक्की विचारा. हे काम मला आनंद देतंय का? मी त्यात चांगला होऊ शकतो का? समाजाला त्याचा उपयोग आहे का? आणि मी यातून पैसे कमवू शकतो का? जर तीन किंवा चार प्रश्नांची उत्तरं हो असे असतील तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. Ikigai म्हणजे एकदाच सापडणारी गोष्ट नाही, ती एक प्रक्रिया आहे, एक प्रवास आहे. कधी कधी Ikigai बदलू शकतं, कारण आपणही बदलतो, आपला स्वभाव बदलतो, आपल्या आवडीनिवडी बदलतात, परिस्थिती बदलते. पण एकदा हे लक्षात आलं आपला Ikigai, तर आपल्या अस्तित्वाला अर्थ येतो. माझ्या अस्तित्वाला अर्थ आहे असं जेव्हा लक्षात येईल तेव्हा आयुष्यात एक वेगळी शांतता निर्माण होते. मित्रांनो, आजपासून सुरुवात करा. एक वही काढा आणि रोज पाच मिनिटं फक्त स्वतःला विचारा, माझं Ikigai काय असू शकतं? शक्य आहे की सुरुवातीला स्पष्ट उत्तर नसेल, पण विचार करत राहा. एक दिवस तुम्हाला उत्तर नक्की मिळेल. आणि एकदा का तुम्ही स्वतःला ओळखलं तर सगळं जग बदलायला लागेल. आयुष्य एकदाच मिळतं, मग का म्हणून फक्त दिवस ढकलत राहायचं? आनंदात जगूया. आजपासून दररोज थोडा वेळ स्वतःला द्या. स्वतःच्या आवडी, क्षमता, स्वप्नांशी मिळतं जुळतं घ्या, भेट घ्या. शक्य आहे तुमचं Ikigai तुमच्यात आत लपलेलं असेल, ते शोधा आणि त्यानुसार जगायला सुरुवात करा. कारण जेव्हा आयुष्याला अर्थ मिळतो तेव्हाच खरं समाधान मिळतं. तुमचं Ikigai काय असू शकतं हे कॉमेंटमध्ये नक्की लिहा. ही गोष्ट उपयोगी वाटली असेल तर शेअर करा, कदाचित कोणाचं तरी जीवन बदलू शकेल. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या भागात. मी Anjanisut विनायक. तोपर्यंत स्वतःला ओळखा, स्वतःवर प्रेम करा आणि तुमचे Ikigai जगायला सुरुवात करा. धन्यवाद.